हरिओम. मी Harishsinh Mahajan. बापूंकडे आल्यापासनं भरपूर अनुभवांची शृंखलाच म्हणता येईल असे अनुभव आपल्याला माझ्या आयुष्यात येत आहेत, आलेले आहेत. त्यातला एक अनुभव मला तुमच्याबरोबर शेअर करावासा वाटतो. वयाच्या 21व्या 22व्या वर्षी मी बापूंकडे यायला लागलो. जेव्हा बापूंकडे यायला लागलो तेव्हा माझ्या घरची परिस्थिती एवढी काही चांगली नव्हती. माझे वडील वयाच्या 17व्या वर्षी वारले होते. मी मोठा भाऊ असल्यामुळे घरची जबाबदारी माझ्यावर होती. ह्या सगळ्यातनं मी हिमतीने पुढे जात होतो. घरच्यांची सोबत मला होती, पण खूप प्रयास करूनसुद्धाही यश येत नव्हतं, आपण म्हणतो तसं. आणि असं करता करता 22व्या वर्षी बापूंकडे आलो. बापूंची प्रवचन अटेंड करायला लागलो. बापूंना पाहिलं. बापूंना पाहिल्यावर असं वाटलं की हे जे कोण आहेत हे आपलेच आहेत, ह्यांच्याशिवाय आपल्याला कोणी नाही. असा त्यांच्याकडे बघताना त्यांच्या हास्यात एक सामर्थ्य मिळायला लागलं. असं करत असताना क्लिनिक हळूहळू समजायला लागलं की Bapu आपल्याला वेगवेगळ्या गोष्टीतनं मार्गदर्शन करतायत, सामर्थ्य देत आहेत. हे करत असताना मग सेवा करायला लागलो. जसं जमेल तसं क्लिनिकला जाऊन दादांना भेटायला लागलो. एक मनाला आनंद मिळायचा, शांती मिळायची. सगळ्या गोष्टी करताना बाकीच्या गोष्टी जेव्हा बापूंकडे यायचं तेव्हा दुर्लक्षित व्हायच्या आणि त्यात मन रमायचं, असं चालू होतं. आणि घरी मात्र परिस्थिती अशी होती की बापूंकडे मी फक्त येणारा एकटाच आहे. आजही मी माझी फॅमिलीतनं भावा बहीण सगळ्यांच्यात मी फक्त एकटाच येतो. तर परिस्थिती अशी झाली की घरची परिस्थिती बदलत नसल्यामुळे माझ्या मावशीच्या मिस्टरांनी एक दिवशी घरी सांगितलं की आपण ज्योतिषाला विचारूया, ज्योतिषाला कडनं माहिती घेऊया, ते सांगतील त्याप्रमाणे करूया. कारण का अशा परिस्थितीत म्हणजे मी 22 वर्षाचा होतो, माझी भावंड अजून लहान होती, तर मार्गदर्शन कुठून मिळत नव्हतं. मात्र मी बापूंच्या प्रवचनात नेहमी जायचो. ज्योतिषविद्या ही एक विद्या आहे, पण त्याच्यापुढेही परमेश्वर आहे. म्हणजे प्रारब्धाचे भोग कितीही असले तरी शेवटी हरिकृपे त्याचा नाश आहे. हे ऐकून कुठेतरी ती खुणगाठ बांधून ठेवलेली की प्रयास करत राहायचे. आणि त्यामुळे मला त्या गोष्टीचा विरोध होता की कुठे ज्योतिष विद्या आणि काय आणि ते त्यात काय कुठे, त्यापेक्षा प्रयास करत राहायचं आणि आता आपल्याला Aniruddha Bapu जे आपल्याला मला काही Sadguru किंवा काही असं कळायचं नाही त्यावेळेस, तर ते आपले वाटायचे आणि ते सांगतील त्याप्रमाणे करत राहायचं. असं करत करत घरात थोडंसं वादविवाद व्हायला लागले की स्वतःला शहाणा समजतो, वय पण तसं होतं 22-23 वर्षाचं. आणि मग क्लिनिकला दादांना जाऊन भेटलो की सुचित दादा, घरी थोडे रोज वाद होत आहेत की ते सांगतायत असं असं ज्योतिषविद्या मला काही पटत नाही, Bapu सांगतील त्या मार्गाने जायचं. असं करता करता दादा म्हणाले, बघ आपल्याला बापूंनी बॅलन्स शिकवलेलं आहे की घर पण सांभाळायचं, अविरोधाने पुढे जायचं, तर तू जा त्यांच्याबरोबर जा, जे ज्योतिष सांगतील ते फक्त तू ऐक आणि तिकडे एका कानाने ऐक आणि दुसऱ्या कानाने सोडून ये, त्याला काय होतं, जा तू बिंदास, विरोध करू नकोस, दादांचा शब्द तू ऐकलाच पाहिजे. तर तसं मी निघालो, घरी आलो. माझे जे म्हणजे मावशीचे मिस्टर होते, तर ते मला म्हणाले तिकडे नाडी ग्रंथाच्याद्वारे ज्योतिष बघितलं जातं. तिकडे आम्ही गेलो, त्यांनी सांगितलं रूममध्ये तुम्ही फक्त एकटेच बसणार आणि जो ज्योतिष सांगणार तो बसणार. आणि गेलो आतमध्ये, वातावरण एक खोली होती, आतमध्ये काली मातेचं एक मोठं मूर्ती होती आणि तो माणूस बसला होता, इंग्रजीत बोलायला लागला. मला माझं नाव विचारलं, नाव सांगितलं, बर्थ डेट विचारली, मी बर्थ डेट सांगितली. आणि मग त्यांनी कोणीतरी त्याच्याबरोबर असलेल्या व्यक्तीला सांगितलं की जा ह्याची हे घेऊन ये, माहिती घेऊन ये. तसा तो एक ताम्रपत्रावर काहीतरी असं अख्खा बंडल घेऊन तो तिकडे आला आणि मी आपला बापूंचं नामस्मरण मनातल्या मनात करत होतो आणि दादांचे शब्द आठवत होतो. त्यांनी सुरू केलं आणि सुरू केलं, माझं नाव सांगितलं, माझ्या वडिलांचं नाव सांगितलं, माझ्या आईचं नाव सांगितलं, मला भावंड किती आहेत सांगितले, त्यांचं नाव सांगितलं. वयाच्या 22व्या वर्षी ज्या ज्या घटना माझ्या आयुष्यात जशा जशा झाल्या होत्या अगदी खडानखडा त्या गोष्टी त्यांनी मला सांगायला सुरू केल्या. आणि मी अवाक झालो की अरे असं कसं, की जसं काय हा व्यक्ती माझ्याचबरोबर राहतोय, हा व्यक्तीला कसं माहिती की हे सगळं. आणि तो ते जे समोर ठेवलेलं त्याच्यातनं वाचत होता आणि मी अवाक होऊन त्याच्याकडे बघत होतो. आणि हळूहळू तो माझा कॉन्फिडन्स म्हणजे मला पटत होतं आणि तो सांगत पण खरंच होता. असं करता करता त्यांनी माझं भूतकाळ सगळा सांगितला आणि भविष्यकाळ सांगायला सुरू केला की तुझं आयुष्यात पुढे वयाच्या 27-28व्या वर्षी तुला गंडांतर आहे, म्हणजे मृत्यू आहे.
आणि ह्याच्यातनं जर तू वाचलास तर वाचू शकतोस, जर तुझ्याकडे सद्गुरुतत्व आहे, Sadguru तत्व असेल तर गंडांतर टळेल, पण तू तुझा हात किंवा पाय किंवा शरीरातला एक महत्त्वाचा भाग तुझा जाईल, म्हणजे तू अपंग होशील, हे मात्र निश्चित आहे, ह्याला काही पर्याय नाही. आणि नंतर मात्र त्यांनी सांगितलं तुझं लग्न होईल, सगळं व्यवस्थित होईल, सगळं हे होईल, पण हे तुला अपंगत्व घेऊनच आयुष्यभर जगावं लागेल. हे झाल्यानंतर मी ते सगळं झालं, मी आपलं ऐकतोय आणि दादांचे शब्द आठवतोय. त्यानंतर त्यांनी माझ्या काकांना बोलवलं आतमध्ये, त्यांनी सांगितलं की बघा ह्याच्यातनं जर वाचायचं असेल तर ह्याला ही पूजा ती पूजा असं असं करावं लागेल. काकांनी सांगितलं हरकत नाही, त्याची परिस्थिती नाही, पण मी त्याला मदत करीन. मी मात्र नकार दिला. मी म्हटलं की नाही, मला काही करायचं नाही, तुम्ही मला सांगितलं इथपर्यंत या आलो, मला माझ्या सद्गुरूंवर विश्वास आहे, त्यांनी मला सांगितलं काही होणार नाही, तू बिंदास जा आणि बिंदास ये, मी काही करणार नाही, मी घरी जाऊन आईशी बोलतो. असं करून मी निघून आलो. घरी आल्यानंतर आईचं मन असतं, प्रेमाने तिने मला सांगितलं आपण हे करूया ते करूया करूया. मी काय केलं नाही, मी फक्त दादांना जाऊन सांगितलं की दादा असं असं झालं. दादा हसले, दादा बोलले अरे Bapu आहेत ना, तू कशाला काळजी करतो. म्हटलं मी नाही काळजी करत, आई आणि काळजी करते. मात्र भीती नक्कीच होती, जरी किती हसलो आणि काही असलं तरी बॅक ऑफ the mind ती गोष्ट होती की असं असं सांगितलेलं आहे. आणि ज्या पद्धतीने त्यांनी मला माझा भूतकाळ सांगितलेला त्यामुळे ती गोष्ट अगदी ठसठशीत माझ्या डोक्यात राहिली. असं करत वर्ष निघून गेली, लक्षात तर ही गोष्ट होतीच. मी 27-28 वर्षाचा झालो, माझं लग्न ठरलं, त्यानंतर सेवेत तर मी होतोच. आणि फर्स्ट टाईम गुरुपौर्णिमा नेस्को गोरेगावला करण्यात आली. पहिल्यांदाच आपण नेस्को येथे गुरुपौर्णिमा केली होती आणि मी भक्तिगंगेत सेवेला होतो. जोरात तयारी चालू होती, गुरुपौर्णिमा होती, Bapu यायची वेळ झालेली आणि मी आपला सेवेत आपलं जसं प्रत्येकजण करतो तसं मी सेवा करत होतो. सेवा करता करता बापूची गाडी जवळ आली असं कळलं, बापूंचं आगमन होणार असं कळलं आणि ज्या रस्त्याने ती येणार होती त्या रस्त्यात 3-4 गाड्या आत गेल्या. त्यामुळे मला सांगितलं गेलं की त्या गाड्या बाहेर काढ. त्या बाहेर काढताना की बापूंना कुठचा त्रास होऊ नये, बापूंच्या गाड्यांना यायला त्रास होऊ नये म्हणून त्या गाड्या काढण्याच्या मागे मी लागलो. आणि ते काढत असताना माझ्या लक्षात आलं नाही, तिकडे एक पाईप होता पाण्याचा, जो 1 इंचाचा पाईप असा जात होता आणि एक साईडला त्याच्या विटा लावलेल्या, त्यामुळे गॅप होता. आणि मी काढता काढता माझा पाय त्या पाईपखाली गेला आणि ती सँट्रो की मोठी गाडी होती ती त्याच्यावरने गेली आणि माझा उजवा पाय त्याच्या खाली आला आणि ती गाडी जोरात सटकली त्या पाईपवरनं. तसं विटी दांडूमध्ये जशी विटी उडते तसा मी अक्षरशः उडालो, एक गोलांटी खाल्ली आणि डोक्यावर आपटलो. डोक्यावर आपटल्यानंतर मला काहीच आठवत नव्हतं की मला काय झालं.
मला फक्त आपटताना त्या क्षणी मला ती आठवण झाली की मला असं सांगितलं गेलं होतं करून, आणि मी म्हटलं आता संपलं असं मी त्या क्षणी. आणि Bapu आपल्या येतच, कितीही नाही म्हटलं तरी Bapu हे पटकन येतच. Bapu हा शब्द आला आणि मला काहीच कळलं नाही. 2-3 मिनिटांनी मला अंधार होता डोळ्यासमोर, फक्त ऐकू येत होतं की अरे अरे पडलाय, त्याला उचला, बाजूला घ्या, गाड्या येतात, असं आवाज येत होता. मला काहीच कळलं नाही. मी माझ्या उजव्या पायात अख्ख्या अंगालाच ठणका मारत होत्या. तिकडनं बाजूला मला घेतलं, तिकडे मला बसवलं. त्यानंतर डॉक्टर्स आले, त्यांनी तपासलं आणि मला काहीच कळत नव्हतं. थोडं पाणी प्यायला दिलं, दिसेनासं होतं, सगळा अंधार होता डोळ्यासमोर. आणि हळूहळू मला बसवलं गेलं, थोडं थोडं मला दिसायला लागलं. मात्र अंगाला पूर्ण वेदना होत होत्या, ठणकत होतं. आणि मला डॉक्टरनी सांगितलं की तू घरी जा, तू स्वतःची काळजी घे, तुला म्हणजे इमिजिएटली डॉक्टरकडे जा. आणि माझा पाय, उजवा पाय सुजलेला होता फारच. मी म्हटलं गुरुपौर्णिमा आहे, सेवा मिळाली आहे आणि हे सोडून पायाला लागलं आहे ते एवढं काय आहे मोठं, आपण उद्या डॉक्टरकडे जाऊ. म्हणून जमेल तशी सेवा Guru तिकडे बापूंची उपासना सुरू झाली. 45-50 मिनिटाचा ब्रेक मिळाला. त्या 50 मिनिटाचा ब्रेकमध्ये मी थोडा आराम करून घेतला. बापूंनाच म्हटलं, Bapu ही संधी माझी घालवू नका, मला सेवा करायला द्या. असं करून मी सेवा केली. अख्खा दिवस सेवा केली. वेदना कुठे निघून गेल्या काही कळलं नाही. मी आपलं सेवा रात्री घरी आलो. रात्री घरी आल्यानंतर मात्र माझं अंग जाम ठणकायला लागलं आणि उजवा पाय माझा फार सुजला. आता मला उजवा पायाला Varicose Veins आहेत. Varicose Veins म्हणजे माझ्या गुडघ्याच्या खाली गुडघ्यातली एक नस आहे, ती रप्चर झालेली आहे आणि त्यामुळे अशुद्ध रक्त हृदयापर्यंत जात नाही आणि त्यामुळे अशुद्ध रक्त जमत राहिल्यामुळे असे फोड येतात आणि ते अशुद्ध रक्त जमा होत राहतं. दादांना दाखवलेलं, दादांनी सांगितलेलं काळजी करू नको, वेळेवर आपण त्याच्यावर उपाययोजना करू. पण ती अशी गोष्ट होती आणि त्याच पायाला नेमकं लागलं आणि सुजत गेला. मी म्हटलं दुःख आहे, आपोआप बरी होईल म्हणून दुःख दबाव लेप लावला. 2-3 दिवस असाच घरी झोपून राहिलो. आई म्हणाली, अरे बाबा लग्न तुझं साखरपुडा जवळ आला आहे, तू घरी कसला झोपून राहतोस, तुलाच सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. होणारी बायको पण होती, ती पण म्हणाली चल आपण दादांकडे जाऊ. मी आपलं गेलो दादांकडे, दादांच्या क्लिनिकमध्ये गेलो. दादांनी बघून दादा म्हणाले काय रे, हसले एकदम. दादांचं हास्य किती प्रेमळ आहे आपल्याला माहिती आहे. म्हणाले काय रे खूप नाचला म्हणे तू गुरुपौर्णिमेला. <laughs> मी हसलो. मी म्हटलं, मला म्हणाले काय झालं? म्हटलं पाय जाम सुजलाय. तर तू इकडे कशाला आला, तू एक काम कर, इमिजिएटली डॉक्टर जयेश शाहकडे ॲडमिट हो.
म्हटलं दादा नुसती दुःख आहे तर तू मी सांगतो ते कर. म्हटल्यानंतर मी डॉक्टर जयेशांकडे ॲडमिट झालो. डॉक्टर जयेशांना चेक केलं. डॉक्टर जयेशांनी सांगितलं की बाबा तुझ्या पायाला Varicose Veins आहेत उजव्या पायाला, आणि त्या 3 दिवस तू एवढं मोठी तुला वाटतंय पण जबरदस्त लागलेलं आहे आतून आणि पॉयझन पसरतंय हे तुला कळलं नाही. त्या पॉयझनमुळे तुझ्या शरीरात सगळं पॉयझन भिनतंय आणि तू हसतोयस पण तुला माहीत नाही की तुझी परिस्थिती काय आहे ती, आणि तुझा पाय ॲम्प्यूट करावा लागेल, पाय कापावा लागेल. मी म्हटलं कसं आहे ह्यावेळेस अशा त्या सगळ्या गोष्टी आठवतात ज्या झालेल्या. मी म्हटलं जे बघ मला सांगितलं सुचित दादांनी तुमच्याकडे यायला, मी सुचित दादांच्या सांगण्याप्रमाणे आलेलो आहे, तुम्हाला जी काय ट्रीटमेंट द्यायची ती दादा सांगतील त्याप्रमाणे करा, मला काही विचारूच नका म्हटलं. अशा अनुषंगाने. आणि मला आता माहीत होतं की Sadguru तत्व असलं तर निदान तुझा शरीरातला एक भाईल म्हणजे पाय जाणारच, असं मी स्वतःची तयारी करत होतो मानसिक. आणि हे सगळं होत असताना त्यांनी सांगितलं की या या दिवशी तुझं आम्ही ऑपरेशन करू, हे करू. म्हटलं ठीक आहे, हरकत नाही, तुम्हाला जसं करायचं तसं करा डॉक्टर. त्यांनी मला ऑपरेशन थिएटरमध्ये घेतलं. ऑपरेशन थिएटरमध्ये घेतल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की तुला ॲनेस्थेशिया द्यायचा आहे, तर तुला फक्त पायांना ॲनेस्थेशिया देऊ का पूर्ण शरीराला देऊ? म्हटलं बाबा पूर्ण शरीराला दे, झोपू दे, मला काय ते असं विदारक दृश्य बघायचं नाही आहे. त्या दृष्टिकोनाने मी आपलं अख्खा ॲनेस्थेशिया दिला आणि ऑपरेशन संपलं. ऑपरेशन संपल्यानंतर जेव्हा मला जाग आली तेव्हा मी एकटाच रूममध्ये होतो आणि मला काहीही पायाला जाणीव होत नव्हती. पायाला जाणीव होत नव्हती म्हटल्यानंतर म्हटलं गेला पाय तर आपला गेला आता, पण दोन्ही पायाला जाणीव होत नाही. म्हटलं दोन्ही काढले की काय, काहीच कळेना. तेवढं डॉक्टर जयेश शाह आत आले. डॉक्टर जयेश शाह आत आले आणि त्यांनी सांगितलं की तुला काय सांगू यार, मिरॅकल झाला. म्हटलं काय मिरॅकल झाला? तर म्हणे ऑपरेशन सुरू करण्याच्या अगोदर आम्ही सुचितदादांना फोन केलेला की आम्हाला ॲम्प्यूट करावा लागेल, याचा पाय कापावा लागेल गुडघ्यापासनं. दादाने त्याला सांगितलं की तू एक काम करायचं, फक्त त्याच्या अँकलच्या इकडे एक मोठं म्हणजे 2 1 रुपयाची नाणी असतील एवढं मोठं होल करायचं आणि त्यातनं जो पॉयझन आहे म्हणजे पस जो आहे तो सक करायचा प्रयत्न करायचा, म्हणजे काढून घ्यायचा प्रयत्न करायचा आणि मग जर नाही निघाला तर पुढे बघू काय करायचं. अशा दृष्टिकोनाने त्यांनी सक करायला लागला. आणि आपल्या प्रत्येकालाच माहिती आहे की शरीरात रक्तप्रवाह चालू असतो, तो हृदयाप्रमाणे रक्तप्रवाह पूर्ण शरीरभर पसरत असतो. त्यांनी सांगितलं की जेव्हा आम्ही सक करायला सुरुवात केली त्यावेळेस सगळं पस जे पॉयझन शरीरात होतं ते आपोआप त्या जिकडे जे होल केलं होतं म्हणजे जो हे केलेलं तिकडे ते जमायला लागलं आणि हळूहळू तो सगळा पस तिकडनं बाहेर पडायला लागला, म्हणजे ते सक करायला लागले. आणि असं कधीच होत नाही की अख्खं शरीरातला पस म्हणजे जसं काय एखादं म्हणजे प्रवाह आहे त्याप्रमाणे त्या प्रवाहात ते सगळा पस आला आणि सगळा पस बाहेर काढून घेण्यात आला बॉडीतनं. आणि अशा प्रकारे फक्त जखम तेवढी चामडी फक्त माझी तिकडनं गेली. असं त्याने सांगितलं की हे this is impossible in medicines, पण फक्त हे Bapu आई दादाच्या कृपेनेच तू वाचलास, तुझा पाय वाचलाय. आपण काय करू शकतो? मी बापूंचं नामस्मरण केलं आणि डोळ्यातनं अश्रू आले की आपण काही न करता सद्गुरूंनी आपल्याला दोन्ही पाय तसेच ठेवले. आणि त्यानंतर घरी आलो, मात्र जखम होतीच. जखम दादांना दाखवलं, दादा म्हणाले काही नाही रे, तू एक काम कर, रोज ड्रेसिंग करत जा, ड्रेसिंगने बरं होईल, काही प्रॉब्लेम नाही. ड्रेसिंग करायचं म्हटलं पहिले 2-3 दिवस बाजूला हॉस्पिटल होतं तिकडे गेलं, मग नंतर घरीच करायला लागलो. ड्रेसिंग केले, 15 दिवस झाले, 20 दिवस झाले, जखम काय भरत नाही. इथे आईचा जीव टांगणीला लागलेला की मुलाचा आता साखरपुडा जवळ आहे, 1.5 महिन्यावर साखरपुडा आला आहे, आता त्याला पॅन्ट घालता येणार नाही, त्याला काय व्यवस्थित हे करता येणार नाही, मग उभा कसा राहणार, धोतर घातलं तर ते जखम दिसणार, असं सगळं. ती आपली माझ्या मागे हे करायला लागली की चल चल तू डॉक्टरकडे चल. मी म्हटलं दादांनी सांगितलं ना, हे बघ तुला Anubhav आहे समोर की असं असं सांगितलेलं आहे आणि हे असं झालं आहे. तर त्यांनी सांगितलं नुसतं ड्रेसिंग कर, मी करणार. ते म्हणाले की अरे पण वेळ आपल्याकडे नाही आहे. आईचं मनानं आईला सांगून सांगून थकलो. मग आई म्हणाली चल डॉक्टरकडे. दादांचे शब्द आठवले की बाबा जास्त हे करायचं नाही, थोडंसं बॅलन्स ठेवायचा. डॉक्टरकडे गेलो, बोरिवलीला आलो, ऑर्थोपेडिक सर्जन होता त्याच्याकडे आलो, त्याला आम्ही भेटलो. त्यांनी आम्हाला CT scan करायला सांगितला, एक्सरे करायला सांगितला, त्याच्यानंतर कलर डॉपलर टेस्ट करायला सांगितली. या सगळ्या टेस्ट करताना सगळ्या त्यांनी बघितले, रिपोर्ट्स बघितले. रिपोर्ट्सनंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की हे शक्यच नाही जखम भरणं, कारण का ह्याला Varicose Veins आहे, त्यामुळे आधीच रक्तपुरवठा ह्याला शुद्ध रक्तपुरवठा पायाला व्यवस्थित होत नाही आणि त्यात हा असा ही एवढी मोठी जखम भरूच शकत नाही. तर त्यामुळे तुम्हाला ग्राफ्टिंग करावं लागेल, म्हणजे प्लास्टिक सर्जरी करावी लागेल, शरीरातल्या कुठच्या तरी भागातली चामडं काढून तिकडे ते लावावं लागेल, तरच ते बरं होईल. खर्च 1,75,000 रुपये त्यांनी सांगितला. परिस्थिती नव्हती, पण आई म्हणाली आपण काही करू, आपण करू. मी म्हटलं बाबा हे काही करण्याच्या अगोदर मी दादांना विचारणार आणि आपण सेकंड कन्सल्टेशन पण घेऊ. माझे काका स्वतः डॉक्टर आहेत, त्यांना विचारलं, त्यांनी सांगितलं की बरोबर आहे, त्यांनी सांगितलं ते की Varicose Veins असल्यामुळे पायाची ती जखम भरणं शक्यच नाही. असं करून आम्ही दादांकडे गेलो. आईला सांगितलं, आई यायला तयार नाही दादांकडे, कारण का तिचा विश्वास नाही. असं करत करत आम्ही म्हटलं चल ना तू एकदा ते सांगतील त्याप्रमाणे आपण करू. सगळे रिपोर्ट्स घेऊन आम्ही दादांकडे गेलो. दादांनी रिपोर्ट्स काय बघितलेच नाही. आई फर्स्ट टाईम क्लिनिकला आली होती. आईला मात्र त्यांनी प्रेमाने बसवलं. आईला विचारलं काय झालं, कसं झालं. आईने सांगितलं असं असं त्याचा साखरपुडा जवळ आलेला आहे, त्याला हे सगळे आम्ही टेस्ट केलेले आहेत, पण हे काय बरं होत नाही आहे. तर हा ऐकत नाही, हा म्हणतो की तुम्हाला विचारल्याशिवाय काय करायचं नाही. दादांनी सांगितलं की साखरपुडा कधी आहे, तर एक 1.25 महिना बाकी आहे. दादांनी असं सहज सांगितलं की 1 महिन्यात पूर्ण जखम भरेल. आणि दादांचं माहिती आहे जास्त ते हरिओम केलं. आई आपलं जास्त पुढे बोलायला लागली. म्हटलं आई 1 महिना सांगितलं, आपण बाहेर जाऊ आणि मग डिस्कस करू. आणि त्या दिवशीपासून दादांनी मात्र सांगितलं की सकाळ संध्याकाळ ड्रेसिंग करत राहा. ड्रेसिंग घरी सुरू केलं. आणि म्हणजे कसं आहे, Anubhav तर येऊन गेलेलाच, पण Sadguru तत्वाच्या वाक्यात आणि शब्दाच मेडिसिन आहे ॲक्च्युली. त्याच्या वाक्यालाच जे काय आपण, माझ्याकडे शब्दच नाहीत, पण त्या दिवसापासून बरोबर 30th डेला, 30व्या दिवशी ती जखम पूर्ण भरली. पूर्ण भरली म्हणजे त्याला थोडंसं पण असं ओपनिंग राहिलं नाही. 30th डेला ती जखम पूर्ण भरली आणि आता फक्त व्रण राहिला आहे. आज लग्नाला माझ्या 11 वर्ष झाली, 10-11 वर्ष झाली, मला कुठचा त्रास नाही. ती जखम पूर्ण भरली. आईने त्यानंतर मात्र पूजा करायला लागली बापूंची. बाकी ती येत नाही ती गोष्ट वेगळी, पण ही अशक्य आणि अतर्क्य गोष्ट आहे जी माझ्या जीवनात घडली. त्याच्यानंतर असंख्य अनुभव येत गेले, येत राहतात, प्रत्येकाला येत राहतात. अंबज्ञ म्हणण्याच्या व्यतिरिक्त काहीच उरत नाही. फक्त मला एकच शेवटचं म्हणावं लागतं की माझे Bapu माई नंदा मार्ग दाखविती सुचित दादा. हरिओम. अंबज्ञ.